मालवणी पोलीस ठाण्यात भव्य कामगिरी, 204 किलो गांजा आणि देसी बनावटीचे पिस्तूल जप्त. अंमली पदार्थ विरोधातील मोहिमेत मालवणी पोलीस ठाण्याच्या परिमंडळ 11ने आणखीन एक मोठी धडक कारवाई केली आहे. तब्बल 204.60 किलोचा गांजा, देसी बनावटीचे पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या मालाची एकूण किंमत 72,30,500 रुपये इतकी आहे. 25 ऑगस्ट रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व गिर निगराणी पथकाने मालवणीतील गावदेवी मंदिराजवळील परिसरात छापा टाकला. यात वासिम हुसेन खान, वय 48, यांच्याकडून विक्रीसाठी ठेवलेला 1 किलो गांजा, 60 ग्रॅम गांजा जप्त झाला आहे. त्यावरून मालवणी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास दरम्यान आरोपी संतोष मोरे यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी नाशिक जिल्ह्यातील चांदवड टोल नाक्यावर 3 दिवसाचा सापळा रचून त्याला अटक केली आहे. चौकशीत उघड झाले आहे की हा गांजा तो धुळे आणि नाशिक परिसरातील चार साथीदारांकडून आणत होता. त्यानंतर मालवणी मढ परिसरात दोन संशयास्पद वाहने पकडण्यात आली आहेत. पंचसमक्ष झालेल्या तपासणीत 203 किलो गांजा, एक देशी बनावटी पिस्तूल, चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. प्राथमिक चौकशीत आरोपींनी हा गांजा ओडिसा राज्यातून आणल्याचे कबूल केले आहे. तसेच कारवाईत दोन चारचाकी वाहने, पाच मोबाईल फोनही जप्त करण्यात आले आहे. संपूर्ण प्रकरणात NDPS act परिसर व्यतिरिक्त भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 सह कलम 37 A अ, 135 महाराष्ट्र पोलीस कायदा लागू करण्यात आला आहे. आरोपी पोलीस कोठडीत आहेत. पुढील तपास सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी अपर पोलीस आयुक्त, उत्तर प्रादेशिक विभाग, माननीय शशीकुमार मीना, सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय नीता पाडवी.